लाडक्या बहिणीचे पैसे अजून नाही आले. काय बाई, मा भाऊ असं आयडीला पैशाची वाट पाहायला लावली. वाटायला पाहिजे बाई माझ्या भावाला. अहो मा भाऊ का? अहो आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब मा भाऊ. तुमचा पण भाऊ असनच ना? हां मग काय. आणि म्हणे का अक्षय तृतीयाच्या दिवशी तीन, आता सकाळची बार दुपार झाली तरी पण पैसे नाही आले अजून. आणि म्हणे तर काय मध्ये का 2100 रुपये देईन. अहो 2100 रुपये सोडा तर 1500 रुपये सुद्धा नाही. बरं थांबा, मी फोन लावूनच पाहते माझ्या भावाला. हॅलो, मुख्यमंत्री आहेत का शिंदे साहेब? हां ते माय भाऊ. हा का, बाहेर दौऱ्यावर गेले का? असं कसं दौऱ्यावर गेले बाई? नाही ते आमचे लाडक्या बहिणीचे पैसे. अहो वहिनी आहेत का? काय म्हणत्या, कसं चाललं आहे? काय खरेदी बिरेदी केली नाही काय? नाही का? बरं बरं. अहो मला हे सांगायचं होतं का दादाला म्हणा का आमचे तेवढे 1500 रुपये द्या की पाठवून. ह्या महिन्यात देणार म्हणे अक्षय तृतीयाच्या दिवशी. आता सकाळची पार दुपार झाले पा, अजून पैसे नाही आले. मी आत्ताच पाहिले या खात्यावर. नाही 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 आले. का बरं वहिनी तुम्ही तेवढं आता तुमच्याच हातात आहे, तुम्ही म्हणले तर होईन काम आमचं, नाही तर काय. तुम्हाला नाही येते का? हां तुमच्याकडं फोर व्हीलर नाही का? मी विसरलेच. वहिनीकडं फोर व्हीलर आहे. आम्ही काय आम्ही गरीब बाया, आमच्याकडं नाही फोर व्हीलर. मग आम्हाला येते 1500 रुपये. पहा ना हो वहिनी तेवढं 1500 रुपये. हां आधार कार्ड बिधार कार्ड सगळं लिंक केलेलं आहे आम्ही. हां दर महिन्याला येते, पण ह्यावेळेस जरा जास्तच उशीर झाला आहे. हां दादाला सांगा तेवढे द्या म्हणून पाठवून. हां हां चालेल. अहो ते काय झालं, सकाळी ना दुधावाला आला होता, तो म्हणे पैसे दिले तर उद्यापासून दूध देईन, नाही तर दूध देणार नाही म्हणे, दूध बंद करीन. आणि माझ्या आहे दोन लहान लहान लेकरं आणि त्यांना दुधाशिवाय जमत नाही पा, म्हणून मी तुम्हाला फोन केला, नाही तर फोन करायची काय गरज नव्हती बघा मला. हां हां चालेल, घ्या तेवढं मनावर. तुम्ही मनावर घेतलं तर दादा लगेच देईन पाठवून. आज सारं तुमच्या हातात. वय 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 चालते, करू का बंद मग? हां बरं बाई, झालं दादाचं नाही तर बहिणीचं बोलणं तर झालं, बहिणीचं बोलणं तर झालं. जाऊ म्हटलं तर वहिनी आता घेऊ मनावर म्हणे, मग पाहू किती लवकर मनावर घ्या त्या वहिनी.